आयुष्यात अनेकदा अशा गोष्टी घडतात ज्या तुम्हाला हसवतातही आणि विचारातही पाडतात. अमिताभ बच्चन आणि आमिर खान यांच्या नावावर असलेल्या दोन आलिशान गाड्यांनी असाच एक गमतीदार पण गंभीर वाद निर्माण केला आहे. या गाड्या आता त्यांच्या मालकीच्या नाहीत, पण कागदोपत्री अजूनही त्यांच्याच नावावर आहेत आणि याच गोष्टीने त्यांना कर्नाटकात अडोतीस लाखांच्या दंडाच्या फेऱ्यात अडकवलं आहे. आता हा दंड कोणाला ठोठावला गेलाय? बिग बी आणि आमिर यांना की आणखी कोणाला? चला जाणून घेऊया काय आहे हा कारनामा. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. कर्नाटकच्या बँगलोरमध्ये रस्त्यांवर धावणाऱ्या दोन लक्झरी कार्समुळे हा सगळा गोंधळ उभा राहिलाय. एक आहे बिग बी अमिताभ बच्चन यांच्या नावावर रजिस्टर असलेली आलिशान कार, जी दोन हजार एकवीस पासून बँगलोरात धावते, आणि दुसरी आहे आमिर खानच्या नावावर असलेली गाडी, जी दोन हजार तेवीस पासून रस्त्यांवर दिसते. पण मजेशीर गोष्ट अशी आहे की या दोन्ही गाड्या आता हे दोन सुपरस्टार वापरतच नाही. मग कोण वापरते? याचं उत्तर आहे युसुफ शरीफ, ज्यांना सगळे केजीएफ बाबू म्हणून ओळखतात. युसुफ शरीफ हे कर्नाटकातले एक प्रसिद्ध उद्योगपती आणि राजकारणी आहेत. त्यांचं टोपण नाव केजीएफ बाबू हे कोलार गोल्ड फील्ड्सशी जोडलं गेलंय, जिथे त्यांचा मोठा दबदबा आहे. शरीफ यांनी काही वर्षांपूर्वी अमिताभ आणि आमिर यांच्याकडून या आलिशान गाड्या खरेदी केल्या होत्या. पण इथेच त्यांनी एक मोठी चूक केली. त्यांनी या गाड्या स्वतःच्या नावावर रजिस्टरच केल्या नाहीत. त्यामुळे कागदावर या गाड्या अजूनही बिग बी आणि आमिर यांच्याच नावावर आहेत आणि याच गोष्टीमुळे आता हा अडोतीस लाखांचा दंडाचा बोजा त्यांच्यावर पडलाय. कर्नाटक मोटार वाहन कायद्यानुसार जर एखादी गाडी राज्यात एक वर्षापेक्षा जास्त काळ वापरली जात असेल तर ती स्थानिक पातळीवर पुन्हा रजिस्टर करावी लागते आणि रोड टॅक्स भरावा लागतो. पण युसुफ शरीफ यांनी या नियमाकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे आरटीओने कारवाई करत अमिताभच्या गाडीवर अठरा पूर्णांक त्रेपन्न लाख आणि आमिरच्या गाडीवर एकोणीस पूर्णांक त्र्याहत्तर लाखांचा दंड ठोठावला आहे. विशेष म्हणजे यापैकी एक गाडी दोन हजार एकवीस मध्येच आरटीओच्या रडारावर आली होती, पण तेव्हा एक वर्ष पूर्ण झालं नसल्याने ती सोडून देण्यात आली होती. आता मात्र दोन्ही गाड्यांनी एक वर्षाची मर्यादा ओलांडली आणि मग आरटीओने हा मोठा दंड लावला. खरं तर अमिताभ आणि आमिर यांचा या प्रकरणात थेट दोष नाही. त्यांनी या गाड्या कधीच विकल्या आणि त्या आता वापरतही नाही. मग कागदोपत्री गाड्या त्यांच्या नावावर असल्याने हा वाद त्यांच्यापर्यंत पोहोचलाय. युसुफ शरीफ यांनी गाड्या स्वतःच्या नावावर रजिस्टर न केल्याने हा सगळा गोंधळ उभा राहिलाय. आणि विशेष बाब म्हणजे शरीफ यांनी दोन हजार एकवीसच्या कर्नाटक एम एल सी निवडणुकीत तब्बल एक हजार सातशे चौवेचाळीस कोटींची मालमत्ता जाहीर केली होती. इतकी प्रचंड संपत्ती असूनही रोड टॅक्स भरण्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं, हे खरंच आश्चर्यकारक आहे. हा वाद सध्या बँगलोरच्या रस्त्यांवर चर्चेचा विषय बनलाय. एकीकडे Bollywood च्या दोन दिग्गजांच्या नावाचा वापर होतोय, तर दुसरीकडे केजीएफ बाबू यांच्या नावाने हा वाद चव्हाट्यावर आलाय.
आरटीओने दंड ठोठावला असला तरी युसुफ शरीफ यांच्याकडून याबाबत काय पावलं उचलली जातात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आणि हो, अमिताभ आणि आमिर यांना या प्रकरणातून कायमचं बाहेर पडायचं असेल तर गाड्यांची रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करणं गरजेचं आहे. हा सगळा प्रकार पाहता एकच गोष्ट मनात येते, Bollywood च्या स्टार्सना त्यांच्या गाड्यांचा इतका लळा असतो की गाडी विकल्यानंतरही कागदावर त्या त्यांच्याच नावावर राहतात. पण खरं सांगायचं तर हा कारनामा बँगलोरच्या रस्त्यांवर एक नवा डायलॉग घेऊन आलाय, टॅक्स भरा वाट टाळा. तुम्हाला काय वाटतं, युसुफ शरीफ हा दंड भरतील की आणखी काही नवा ट्विस्ट येईल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.